तुमचा फोन ट्रॅक केला जातो. फोनवरून तुम्ही आता एखादी घटना कुठेही समजा तुमच्या घरामध्ये कुठेतरी मारहाण चालली आहे किंवा अत्याचार होतोय, किंवा कुठे शेजारी भांडण चाललेलं आहे, अपघात झालेला आहे, म्हणजे पोलीस मदतीची जेव्हा गरज असेल तेव्हा हा वन वन टू तुम्ही डायल करून पोलीस मदत मागवायची आहे. पण विनाकारण ह्याच्यातही सांगेन मी की विनाकारण करू नका, कारण मी वन वन टूला देखील काम केलेलं आहे. तर बरेचदा अशा तक्रारी येतात की त्या तिथं पोलिसांची काही गरज नसते. म्हणजे आता एक उदाहरण सांगते की आमच्या शेजारी एखाद्या माहिती आता फोन तर सगळ्यांकडे झाले, बरोबर आहे, फोन सर्रास मुलींकडे असतात, पण मला वाटत नाही की फोनची गरज आहे. तुम्हालाही माहिती असेल की फोनची गरज आहे असं नाही. म्हणजे अँड्रॉइड फोन, तुम्ही बटनाचा फोन देऊ शकता की बाबा कुठे आहे, कुठून निघाली, मी आता घरी निघते, याच्यासाठी बटनाचा फोन अवेलेबल असणं गरजेचं आहे. पण अँड्रॉइड फोन आवश्यक आहे का तुम्ही स्वतःलाच विचारा, कारण आता मुलींना फॅडच झालेलं आहे की फोन वापरणे. त्या फोनमधून काय काय भानगडी होतात त्या फक्त आम्हाला माहिती आहे. जेव्हा आमच्याकडे पर्यंत केसेस येतात तेव्हा त्या फोनवरून मुलींनी मुलांनी काय काय प्रकार केलेले असतात ते पालकांना सुद्धा आमच्याकडे आल्यानंतरच कळतात. आणि इतका न सांगण्या न सांगण्या इतक्या लाजीरवाण्या गोष्टी असतात. त्यामुळे मुलींना तुम्ही फोन द्यायचा की नाही हे आधी ठरवा, आणि जर द्यायचा असेल तर तो कसा असावा, पारदर्शक हवा. म्हणजे तुमच्याकडे तुमच्या मुलांकडे फोन असतो आणि त्या मुलं फोनमध्ये कुठले काय मेसेज करतात किंवा कोणाशी बोलतात हे तुम्हालाच माहिती नसतं. प्रत्येक गोष्टीला लॉक घातलेलं असतं, पासवर्ड घातलेला असतो, बरोबर आहे की नाही? त्यांच्या गॅलरीला सुद्धा लॉक असतो, त्यांचा व्हॉट्सअपला लॉक असतो, त्यांच्या प्रत्येक प्रत्येक जे काही त्यांची गॅलरी म्हणजे जे काही आयकॉन असेल त्याला सगळ्यांना लॉक असतो, तुम्ही ओपन करूच शकत नाही. म्हणजे हे गरजेचं आहे का? गरजेच्या असणाऱ्या वस्तू द्या, पण या दिल्यानंतर काय काय प्रकार होतात. बऱ्याच मुली कॉलेजला येतात आणि कॉलेजच्या नावाखाली कास पठार, रेवतेश्वर पठार या ठिकाणी आम्हाला सापडतात. बाहेरच शेअर करतात, त्यांना घरात प्रेम नाही मिळालं तर ते बाहेर शोधण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे कुठेतरी काहीतरी कमी पडतं तेव्हा मुलं असं शोधत असतात. मग त्यावेळेस अशा घटना अगदी डोक्यावरून पाणी गेल्यानंतर येतात. काही काही खऱ्या घटना असतात की जिथं मुलींना त्रास होतो. मग अशा वेळेस मुलींनी काय केलं पाहिजे तेही आम्ही सांगत असतो. आता लहान मुलं असतात, बरोबर, तुम्ही सगळे अंगणवाडी सेविक म्हणजे लहान मुलं तुमच्याकडे असतात, जवळजवळ म्हणजे तीन वर्षापासून ते सहा वर्षापर्यंतची मुलं असतात. मग त्यांना सुद्धा आम्ही ट्रेनिंग बऱ्याच अंगणवाड्यांमध्ये आम्ही का घेतलेले कार्यक्रम, बऱ्याच जणांना माहिती असतील की गुड टच बॅड टच काय असतं. त्यांना एक आम्ही व्हिडिओ दाखवतो आणि गुड टच बॅड टच बाबत माहिती दिली जाते. आणि बरेचसे असे प्रकार उघडकीसही आलेत की ही माहिती दिल्यामुळं मुलं सांगतात की तर कोणता स्पर्श चांगला असतो आणि कोणता वाईट असतो हे तुम्हीही दिलं पाहिजे. तुमची लहान मुलं असतील, नातवंड असतील, तर बाबा चांगला स्पर्श कुठल्या कुठल्या भागाला स्पर्श केल्यानंतर चांगला असतो आणि कुठे केल्यानंतर वाईट असतो हे मुलांना आपल्या कळलं पाहिजे. म्हणजे मुलं आपल्याला सांगत येतील की बाबा असं असं मला असं असं झालेलं आहे, की ते रोखता येईल. याच्यासाठी ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. म्हणजे हे सांगण्याचा उद्देश काय आहे की होणाऱ्या घटना, होणारे क्राईम हे घड घडले नाहीत पाहिजे आणि जरी घडला तरी तिथे त्याला तात्काळ आळा बसला पाहिजे. काय काय वेळेस काय होतं की मुली येतात आमच्यापर्यंत आणि गुन्हा दाखल करायची मुलींची तयारी असते, पण पॅरेंट्स जेव्हा येतात, पालक जेव्हा येतात आमच्याकडे, आम्ही बोलवून घेतो. म्हणजे फक्त मुलगी आली तर तिची तक्रार घेतली जात नाही, मुलगी लहान असते, अठरा वर्षाच्या आतली असते, तेव्हा पालकांना बोलवावंच लागतं. पालकांना बोलवलं की पालकांचं काय असतं की माझी बदनामी होईल, बरोबर आहे. म्हणजे त्यांना अन्याय झालेला चालतो पण बदनामी होईल याची भीती जास्त असते. हे योग्य आहे का? नाही. अन्याय झाला तर तुम्ही त्याला पुढं झालंच पाहिजे ना. म्हणजे आपल्या मुलीला तुम्ही काय शिकवता की अन्याय करणं, अन्याय सहन करणं शिकवता, बरोबर आहे. अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा जास्त गुन्हेगार असतो, बरोबर आहे ना? मग अशाच घटना बऱ्याचदा अशा कौटुंबिक म्हणजे कुटुंबात देखील घडत घडत असतात की जिथं महिलांना त्रास होतात आणि महिलांच्या बाजूचा सगळा कायदा आहे. पूर्वी I P S असायचे.